पुन्हा एकदा तो अनुभव घेऊया.
देवाची देवाची द्वारी उभा उभा देवाची
सहकार महर्षी माजी मंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब, डॉक्टर शिवाजी राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार श्री अमित भैया विलासरावजी देशमुख साहेब, लातूर ग्रामीणचे आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय श्री धीरज भैया विलासरावजी देशमुख साहेब, सिने अभिनेते आदरणीय श्री रितेश दादा विलासरावजी देशमुख साहेब, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पित होईल.
तेणे मुक्तिचारी
कुटुंबियांची पुष्पांजली होईपर्यंत आपण
तेणे मुक्तिचारी साधिल्या साधियेल्या देवाचे द्वारी. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरि.
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी, कोण करी. असोनी संसारी, असोनी संसारी, जिभे वेदू करी रे, असोनी संसारी, जिभे वेदू करी.
माझा कॅमेरा मागे.
असोनी संसारी, जिभे वेदू करी, पाह्या सदा वेदशास्त्र उभारी, पाह्या सदा द्वारे उभा क्षणभरे. ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव, ज्ञानदेव, ज्ञानदेव म्हणे, व्यासाचे खुणे, द्वारकेचे राणे, पांडवा घरी, द्वारकेचे
मी आपणास विनंती करतो, सगळे एकदाच न उठता थोड्या थोड्या लोकांनी उठून जर
साधिल्या, देवाचे द्वारे उभा देवाचे उभा
आणि वरची गर्दी कमी झाल्यानंतर थोड्या थोड्या जणांनी वर जावं अशी आपणास एक नम्र विनंती मी या ठिकाणी करतोय.
उभा
कृपया आपण बसून घ्यावं.
महाराष्ट्राच्या राजकारणातील आषाढीला पंढरपुराच्या विठ्ठलाकडे धाव घेतो, तसं 26 मे म्हणलं हा पंढरपुरी रूपे बाबळगावकडे आपल्या विठ्ठलाकडे धाव घेतो आणि त्या सर्वसामान्य माणसाला ज्यावेळेस विठ्ठलाच्या पुढे नतमस्तक होतो, आजही साहेबांची भरभरून आठवण आल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच की काय धनदांडग्या कार्यकर्त्याची कधी विचारणा झाली नाही.
सादर भावे ते रहावे. कोणी दिवशी बसुनी हत्तीवर, कोणी दिवशी पालखी सुभेदार, कोणी दिवशी पालखी सुभेदार, कोणी दिवशी पायीचा चाकर, कोणी दिवशी पायीचा चाकर, चालून जावे देवट रहा. कोणी दिवशी करुणी आचमन, कोणी दिवशी करुणी, कोणी दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोणी दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोणी दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोणी दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोणी दिवा.
चाललो. तू कधी आले? कुणालाच बोलला मी.
ज्यांनी पुष्पांजली अर्पण केली असेल त्यांनी कृपया नम्र विनंती आपणास मी करतो. दोन वेळा त्या.
ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण,
आशीष दादा हो का आस आली की असं लगेच.
ऐशा संता शरण जावे, संता शरण जावे. आ.